अरे, पिशवी नीट ठेव.
ए, ए, आजोबा, आजोबा, आजोबांच्या पाया पडली की आली? पडली ना? मोठी झाल्यावर काय होणार आहे सांगा आजोबांना.
वकील.
वकील नाही, डॉक्टर होणार आहे म्हणली. खोटं नाही बोलायचं.
वकीलच व्हायचं आपल्याला काय बी असो.
हा, वकीलच आहे.
हा, गुड मॉर्निंग.
Good morning. जायचं का मग? चाल.
जावा. जावा.
Bye.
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 Bye. Bye, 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 bye.
अगं, तू शाळेत आली आणि तुझी पिशवी बघ, हो.
हा. तिथं बसले. सायकल नाही, पत्ती नाही. अगं.
येतं का करायला तुला? थांब, तुला येत नाही करायला? चल चल, आप्पांना दुकान चालवायला मदत कर, चल. करायला का? तू मदत करते का आप्पांना? चल.
नाही, पत्ती नाही तर कसा चालायचा?
हो हो हो. ए, तू करणार आहे का मदत?
नाही.
तू करणार आहे का मदत आप्पांना?
वाव. मला ही बघू द्या जरा.
का? हा, तुला कुठली कार गाडी घ्यायची?
हिरो होंडा गाडी.
Hero Honda? अरे, हिरो होंडा जुनी कंपनी आता. फोर व्हीलर मध्ये कुठली घ्यायची?
थार.
थार आवडती का?
थार नाही घ्यायची.
मग?
मग काय गुरु होंडा, फॉर्च्युनर घ्यायची, फॉर्च्युनर.
कुठली?
फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर. आप्पांना म्हण, आप्पांना म्हण, मला फॉर्च्युनर घ्यायची. सांग लवकर आप्पांना, मी तुम्हाला दुकान चालवायला मदत करतो, मला फॉर्च्युनर गाडी घ्या म्हणावं. जा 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 जा, लवकर जा लवकर.
आप्पा, मी तुम्हाला दुकान चालवायला मदत करतो, तुम्ही मला फॉर्च्युनर गाडी.
हा हा, बरोबर आहे.
पाया पड, पाया पड आप्पांच्या. हे चल, होमवर्क कर तुझा.
4 वाजता करते म्हणलं तर.
का? का ग? मग ती धुणं तर धु, जा जा, धुणं तर धु. म्हणलं आप्पा फॉर्च्युनर गाडीचं.
घ्यायची नाही तर घ्यायची नाही म्हणले.
अयो, तसं कुठं काय म्हणलं आप्पा तवा? तसं नाही तर म्हणलं, आप्पांना काही गडबड होती म्हणून ते तर रस राहून गेलं, पण आप्पा तुला फॉर्च्युनर घेणार आहे इथं. तुला माहिती आहे का फॉर्च्युनरची काय किंमत आहे? सांगू का मी?
हो का? चावीत पाणी जाते, पुन्हा कुलूप नाही उघडत.
50 लाख रुपये माग आप्पांना.
पण तू की बाया 50 लाख
हं. अडकव तिथंच. घराचं लॉक उघडतोयस काय?
खावा खावा एक खडा. चला. नाही उघडत.
उघड की. वर ढकल वर.
नाही उघडत.
हम्म.
उघडत नाही. दीदीला उघडतंय.
दिलं तुला काय येते?
खिळा निघलाय.
चला चल, तुझा होमवर्क करत बस, चल.
मी खिळा काढणार आहे.
हम्म? हम्म. किती रुपये इथं?
100 रुपये.
कुठे लिहिलंय 100 रुपये? आकडा दाखव बरं. हिथं हिथं, तिथं नाही. तिथं भारतीय रिझर्व्ह बँक आहे. हो, तिथं आकडा दिलेला असते 100 रुपयाचा. हा तिथं. हा, आणि आपल्याला आता काय आणायचंय? हा, मॅगी.
मॅगी.
आणायची का?
मॅगी कुणाला आवडते?
कुणाला आवडती म्हणजे मला आवडती ना. आता काय करायचं मग? तो जेवण नाही काय आता सध्या.
मला पण आवडते मॅगी.
खायची का मग? आणायची का? चल बस गाडीवर, चल. आ तुला तर दिलेत ना, तू शिकायचा कवा मग?
पण माझ्या खिशात.
हा, धर ठेव, पाडू नको बघ.
अहो, सारखं सारखं पडते.
हम्म.
मी नसतो पाडत.
हे उतर.
मी नाही उतरणार.
लक्का. चल लवकर.
दोन आणले.
किती रुपयाला एक आणली माहिती आहे का? 15 रुपयाला.
15 रुपयाला?
हा, मग दोन कितीच्या झाल्या? दोन मॅगी कितीच्या झाल्या मग?
1500.
1500च काय? हट हट, बोल माझ्या बरोबर.